मी काल म्हणाला होता की निवडून आणू शकलो नाही तरी कोणी जागेवरती परफेक्ट कार्यक्रम करू त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतायत की मनोज जरांगी जे आहेत ते, आहे। ते फक्त आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरक्षणाचे जे ते सुरू आहे आंदोलनावर फक्त ते स्वार होऊन आता मजा लुटतात त्याला नाही काढायचं फुकट मागच्या दारातून आमदार समाजाच्या आक्रोश नाही काढायचं त्याला मी काय करतो हे आहे त्याची पुरी कारण पुरे ह हे हे कोण आहे हे लोकांच्या मतावर मराठ्यांच्या मतावर निवडून येणारं हे आमदार होणारं मराठ्यांच्याच आमदारांचे मतं घ्यायचे व्हायचे याला नाही कळणार ते पागल झालेले त्याला काहीच कळणार नाही आहे आमचं म्हणणं का काय आहे आमचं आंदोलन कशासाठी आहे बारा महिने बस बरं माना तू आंदोलन करीत मग तुला कळत समाजाचे काय भावना आहेत बारा महिने फक्त बस बाराजवळ तू दोन महिने फक्त मायासारखं बस मग तुला कळत काय समाजाच्या वेदना असतात समाज काय बोलतोय जरा खेड्यात ये बरं थोडं खेड्यात ये फक्त भावना जाणून घे मराठ्यांच्या काय म्हणणं आहे आरक्षण पाहिजे का नाही उगा बोलवतो म्हणून बोलवतो त्याचे देवेंद्र फडणच्या भाकरी खातो म्हणजे काय इकडे मराठ्यांशी गद्दारी करायला लागला काय काय बोलावं त्याला थोडंसुद्धा अक्कल नाही आहे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकार आणि विरोध हे म्हणूनच आम्ही एकोणतीसला निर्णय घेणार आहे आज बारा महिने झाले आंदोलन सुरू आहे जातीकडून बोलायचं सोडून किंवा प्रश्न मांडायचं सोडून हे दरेकर फरेकर सारखे हे भंगार क्वालिटीचे आमदार आहे हे मराठीच्या जातीच्या विरोधात बोलायला लागले काय भावना आहे समाजाची सांग ना तो या देवेंद्र फणीसला लय तुला एवढा पोळ काय ना त्याचा आम्ही बोलतो त्याला सांग जाऊन बारा महिने झालेत म्हणा माझ्या जातीचे मराठे लोक बसलेत त्यांच्या जरा भावना समजून घे म्हणा सांग त्याला सांग ना तो एवढीच चल तू अन त्याचं एक ताट आहे ना दोघाचं एका ताटात जेव्हा मराठीचे लोक बोलल्यावर तुला लई वाईट वाटतं म्हणजे आईबापाला बोलल्यावर तसं माणसाला वाईट वाटतं तसं त्याला बोलल्यावर वाईट वाटतं वाट याचे आईबाप खरा समाज असला पाहिजे याला हे वाईट नाही वाटत मग सांग ना ते जाऊन बारा महिने झाले त्यावर लोकं बसले आहेत त्यांचे काय हाल आहेत आपल्या सरकारने त्यांना हल्लंय परत केसेस केल्यात खोट्या जरा सांग दे म्हणा ते आरक्षण आहे ते हां हा, दिल्यावर मग बोलल्यावर मग नाव ठेवा आम्हाला दरेकर साहेबांनी नंतर नाव ठेवलं पाहिजे आम्हाला दिलं आहे तुम्हाला ओबीसीतून आरक्षण दिलं आहे तुमची सगळे स्वारी चांबलबाजीवनी केली तिने गॅजेट लागू केली मग तुम्ही का बोलता मग ठीक आहे हे देत नाही म्हणून तर आम्हाला सत्तेकडे जायची वेळ आली ना त्यांनी विरोध समजू शकतो नाही मला वाटत नाही तसं कारण हे देवेंद्र फडणवीसांनी बळच बोलायला लावलं असावं त्यांना कारण राणे त्यांच्या वयानुसार मी त्यांना बोलत नाही मी प्रत्येक वेळेस दादा आणि सन्मान शब्द वापरतो हां काय जरी कोणी काय बोलत असेल किंवा आम्ही बी तर ते मुलगा बोलला तर समजा समाज बोलतो किंवा आम्ही बोलतो परंतु त्यांचा शेवटी सन्मानच करतो आम्ही कारण वय मोठं आहे अनुभव मोठा आहे त्यांचा तरीही आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस सन्मानानं बोलतो पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे राज्यातले लोक सन्मान, सन्मान, राज सन्मान देत आहेत दादा म्हणत आहेत तर मग आपण बी थोडं समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत आपण नाही बोलायला पाहिजे हे पण त्यांनी समजून घेणं गरजेचं आम्ही तर त्यांचा सन्मानच करतोय सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे आणि बाकीचे जे बोलते ना यांना समाजाचं ध्ये घेणंच नाही बाकीच्यांना यांना फक्त देवेंद्र फडणवीस पाहिजे आणि पक्ष पाहिजे जात फीत काही नको यांना जातीचे लोक पण नको यांना आमदार व्हायचे हो गोड बोलून त्यांच्याकडून बस एवढंच यांचं काम आहे शरद पवारांची दुटप्पी भूमिका असल्याचं विखे पाटलांनी म्हटलंय कसं बघतात आणि त्यांची येण सरळ आहे होय येनची एक टप्पी आहे का अकरा महिने झाला आम्हाला सगळ्या आंबोल अंमलबजावणी देतो म्हणलं चार दिवसात केसेस मागं घेऊन म्हणले होते आज बारा महिने होती नाही एकोणतीस तारखेला येण सरळ भूमिका आहे का ते, ना, ते ना। तर नाही तर तो जन त्याला माहिती आहे ना त्यांनी वाटोळं केलं आहे म्हणून तर लोक तुम्हाला मागतात ना तुम्ही त्यांच्यापेक्षा खालच्या विचारा त्यांच्या निघालात त्यांच्यापेक्षाही आम्हाला तर समाजाला माहीतच आहे ना आमचं कोणी वाटोळं केलं आहे आमचं सोळा टक्के आरक्षण कुठं गेलं सगळं समाजाला माहिती आहे त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्हाला द्यायचं नाही त्यांच्यापेक्षा खालच्या विचाराचे नाही घालात तुम्ही दोन्ही नाही ना। महाविकास आघाडी नाही मंत्री नाही मंत्री नाही कोणीच नाही सरकार नाही कोणी नाही यांना फक्त मराठ्यांचा वाटोळा करायचे आणि यांची पोळी यांना बाजून घ्यायची पण जे जे मराठीचे आमदार मराठ्यांच्या विरोधात बोलतात ना त्यांचा मराठी यावेळेस कार्यक्रमच लावणार आहे बोल बना तुला काय बोलायचं म्हणाले होते कळन त्यांना कळन त्यांना ऐका नाही निवडणुका जवळ आचार आचारसंहिता लागते त्यात आता सर्वपक्षीय बैठकीचा पार्स केला आधी बैठकीचं आयोजन केलं गेलं काही नेते त्या बैठकीला गेले नाही वेळ मारून न्यायचा एड्यात एकदा महाविकास आघाडीने बैठक बोलवायची एकदा महायुतीने बोलायची एकदा ते जायचं नाही एकदा यांनी जायचं नाही या आणि जा वेळ मारून न्यायचं एवढंच काम आहे त्यांचं आपण नितेश राणे किंवा राणे सन्मान करताय मात्र मराठा समाजासाठी एक संघर्ष उभार त्यांच्याबद्दल बोलताना हे काय त्या पोराला नाही किंमत देत आम्ही ते हिंगड त्याला कोण विचारत काय मी निलेश साहेबाला तीन चार वेळेस सांगितलं आणि आज सुद्धा सांगतो की मी राणे परिवाराचा सन्मान करतो तुमचं काही ना काहीतरी का योगदान आहे वय मोठं आहे त्यांना समजून सांगा त्यांना समजून सांगा की मी त्यांचा सन्मान करतोय मी त्यांना एक शब्दही बोललेलो नाही तुम्ही बळस कसं काय बोलता मला आणि बळच बोलल्यावर मी कसं काय सोडी मी कसं काय सोडले तुम्ही मी तुम्हाला शब्द वापरलाच नाही तरी तुम्ही बोलता। हो, मला बोलताय मी मग आता कुणी असू देव आता कारण नसताना मी जर त्यांना बोललो तर ते बोलणारच ना मला तसं तुम्ही कारण नसताना मला आणि माझ्या समाजाला बोलायला लागला तुम्ही समाजाच्या विरोधात जाऊ नका आणि मराठा समाजालाही विनंती माझी ते पोरा फिरायचं सोडून द्या पण वैयक्तिक दादांचं समजा मोठे राणेसाहेबांचं वय बघता त्यांना बोलताना तारतम्य सगळ्याने पाळत जा म्हणजे समाजालाही माझं आहे की चला वय मोठं आहे अनुभव मोठा आहे त्यांचा त्यांच्याबद्दलचं थोडं आदरस्थान सन्मान ठेवला पाहिजे पण त्यांनी सुद्धा हे सन्मान शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे त्यांनी मी बारीक लेकरासारखं मग बोलू नये पुणेकडे सुद्धा हा आम्ही आमच्या समाजाच्या पोराला सांगितलं की पोरांना त्यांचं बोलणं वेगळं आहे परंतु दादांना बोलताना थोडं समाजातल्या पोरांनी सुद्धा विचारपूर्वक बोलत जाजा कारण शेवटी वयानं मोठा माणूस आहे आणि अनुभव आहे समाजासाठी काही काहीतरी केलेलं आहे त्यांना बोलताना थोडंसं व्यवस्थित बोलत जा सन्मान ठेवून पण मीही सन्मान करतो दादांचा याचा अर्थ दादांनी सुद्धा म्हणजे राणेसाहेबांनी सुद्धा शब्द तोलून वापरून त्यांनी त्यांनी बारीक पोरासारखं बोलल्यावर कोण त्यांना त्यांचा तेन मुला ठेवी त्यांनी सुद्धा सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्यावा आणि देवेंद्र फडणवीस बाजू बाजू ओढू नये समाजाच्या बाजून राहावं आज नाशिकमध्ये शांतता घरी पोलीस बंदोबस्त देखील त्याच्या घरी काय हल्ला काय करत त्या आम्ही डुकन बघणार नाही त्याच्याकडे तिकडे हुंगून सुद्धा त्याच्याकडे दार त्याचा पुत्र तरी मुतन का तिचं आमचं काय जायला तिचं तिकडं तसं ते असा खुर्ची टाकून जरी भासला ना रोडवर तरी पोरं इकडं म्हणते ना त्याच्याकडे ते बघायला तर तोंडी का वाटलं झालेले आपशे कुणी साहेबांना काही प्रार्थना करा आता गेल्यावर साईबाबा की जे सद बुद्धी द्या यांना या सरकारला आरक्षण द्यायसाठी नाही तर पाडणार आहे साईबाबा मात्र त्यांच्यामध्ये आता संघर्ष काम हे सरकार करते असं तुम्हाला हो पण राणे साहेब ठुलेत ते सॉरी आपले ते छगन भुजबळ ठुलेत त्यासाठी तेवढ्याच कामासाठी ते भांडणं लाव पण आम्ही होऊच देत नाही तुम्हाला माहिती आहे आंतरवालीचं पुढं आंदोलन बसवलं देवेंद्र फडणवीस सांगण्यावरून फडणवीसने याने त्या भुजबळने बघा आता आमचे त्याचं नाव सुद्धा राणे इतकं चिल्लर झालं ते आता त्यांनी बसवलं त्याला त्याच दिवशी दंगल करायची होती आम्ही नाही होऊ परत आंतरवालीत मिरवणूक आणली त्यांनी आंतरवालीत महाराष्ट्र काय तुला तिकडे जागत नाही का पुढं तरी आम्ही होऊ दिलं यांनी माझं जुनं गाव शोधून काढलं तिथं रॅली काढली भांडणं करायसाठी यांची रॅली किती वाजता आली पाठ चार वाजता यांचे लोक आमच्या गावात त्या जुन्या गावात किती वाजता आले मातुरीत रात्री सात वाजता इतक्या लवकर कशामुळे आले तुम्ही आणि तिथं येऊन दगड फेक करायची काय गरज तिथले हॉटेल फोडायची काय गरज त्या घरावर दगड हाणायची काय गरज यांना काय गरज होती त्या हॉटेलमधले गोरगरीबाचे दोनशे चारशे पाचशे रुपये असतील हे घेऊन का जायची काय गरज त्यांच्यावर खरे तीनशे पंचावन्नशे दरोडे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते ते पी एस आहे त्या पी एस आय मुद्दाम गेला नाही अशीही माहिती आहे मला मुद्दाम गेला नाही तिथं मराठ्याला मारलं पाहिजे म्हणून लवकर म्हणजे किती दबाव पोलिसांवरती आणि पोलिसांना दबाव उचरायचे काय करायची तिथं अन्याय होतं तिथं दिवस बदलत असते त्या टायमाला आम्ही त्या पी एस आयकडे बघितल्यावर मग समान का त्याला एवढं गाव आमचं अडचणीत आलं तरी ते धावून जात नाही इतके लोक ते दगडफेक करायला लागले आणि आम्ही आमच्याच लोकावर गेले व अरे पी एस आयो वारे गृहमंत्री हे यांना दंगली करायच्यात आणि मला त्या होऊ द्यायच्या मुली शांतता राहिली मराठा समाजाचा एक प्रश्न आहे की सरकारचं शिष्टमंडळ उपोषण सोडलं जातो परत आपण दौरे करतात आपला जो संघर्ष आहे दौरे आहे उपोषण आहे किती काळपर्यंत म्हणजे कधी मिळणार फक्त चालू रिसल्ट आता हे बघा शेवटी माझं तर नाविलाज आहे मी एक समाजाचं लेकर म्हणून प्रामाणिक लढतोय द्यायचं माझ्या हातात नाहीये लढणं माझ्या हातात ते मी काम प्रामाणिक करतोय शेवटी काय असतं एखादी लढाई लढताना लढायच्या अगोदर कोणालाच माहीत नसतं की ही लढाई मी जिंकणार आहे त्याला कमीत कमी मैदानात तलवार घेऊन उतरावतं लागल दोन्हीपैकी एक काहीतरी होईल ना पण का प्रयत्न हरायचे तसं बारा महिने झाले मी आणि माझा समाज लढतोय यश देणं हे सरकारच्या हातात मुद्दाम जातीवर मराठ्यांचा द्वेष करणं हे सरकारचं काम आहे आता ते करायला लागलं आहे आणि ते माझ्या मराठ्याला दिसलं की या सरकारला मराठ्यांचा द्वेष प्रचंड तरीही मी लढतो माझं काम मी करतोय माझा समाज मोठा करायचं काम मी करतोय आणि ते मी करत राहणार आहे कायमस्वरूपी नाही दिलं तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन देणारे बांधणार आहेत यांना घरी बसवणार म्हणजे बसवणार सोडत नाहीत मराठी ह्यावेळेस यांना शरद पवार साहेब पाहिजे आता केंद्राकडे टाकायचं का नाही आम्हाला म्हणजे आणखीन दहा पाच वर्ष आमच्या अशाच गाडी लावून टाकायची आमची पुरी आम्ही ओबीसी आरक्षणात येत ओबीसी आरक्षण आम्ही मागतोय आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा राज्यातही केंद्रात नाही आहे दहा टक्क्याचे पन्नास टक्क्याच्या वर जे दहा टक्के आरक्षण दिले ते केंद्राचा विषय कारण त्याची मर्यादा वाढवणं कुठानी करणं इथं आम्ही पहिलेच ओबीसी देत कुणबी आणि मराठा एकच आहेत इथं राज्यात विषय आमचा केंद्रात नाही आहे केंद्राचा आमचा काही संबंध नाही आमचं आरक्षण इथं आहे ओबीसी देत आणि कुणी किती विरोध केला तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार आणि मराठ्याला सगळ्या समाजाला आरक्षणाचा खेळखंडोबा कोणी केला त्याच्यानंतर कोणी आरक्षणात घातले सोळा टक्के आरक्षण कुणी दिलं का दिलं सोळा तर विषय पुन्हा ते तर आहेच त्याच्यानंतर एकशे ऐंशी ते दीडशे काहीतरी जातीपूर्वी घातल्या होत्या ओबीसीनं त्याचा आता साडेतीनशे चारशे जाती कुणी घातल्या ह्या झाल्या कशा मग त्या जर त्यांच्या पोट जाती होत्या आरक्षणात नसून उपजाती होत्या तर मराठा आणि कुणबी एक नाही का मराठ्यांची जा पोट जात कुणबी होत नाही का नुसता शासनाचा एक ओळीचा जी आर काढणं आवश्यक आहे फक्त शासन निर्णय करणं गरजेचं आहे मराठा आणि कुणबी आहे कारण त्र्याऐंशी करा मग कुणबी आहे कुणबीचा आणि मराठ्यांचा व्यवसाय सारखाच आहे जसा त्यांची एक जात ओबीसीची घातली होती त्याच्यानंतर अनेक जाती पोट जाती म्हणून घातल्या व्यवसाय एक आहे म्हणून आमचा आणि त्याचा व्यवसाय एकच आहे ना आमची कापूड जात होत नाही एकदम सोपं आहे किचकटात जायची गरज नाही फक्त राजकीय इच्छाशक्ती लागते ती यांची नाही आहे म्हणून आम्ही जर सत्तेत गेलो सगळ्या जातीच्या आरक्षणाच्या प्रश्नासह शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सगळे मार्गे लागतात फक्त गरिबाचे पुट्टे तिथं जाणं गरजेचं आहे